chicken मटनची भाजी आपल्या सर्वांकडे नेहमीच बनते, पण biryani बनत नाही, कारण की याला खूप कटकट असते आणि त्यातल्या त्यात भांडेसुद्धा भरपूर निघतात. तर मग मी अशा पद्धतीने आणले की अगदी झटपट पण बनेल आणि भांडे पण जास्त निघणार नाही. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी ही रेसिपी जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी दोन भांडे घेतलेले आहे. एका भांड्यात पाणी मांडलेलं आहे तांदूळ उकळायसाठी आणि दुसऱ्या भांड्यात आपल्याला chicken बनवायचं आहे. त्यात मी दोन चम तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यात मी खडे मसाले घालणार. आपल्याकडे जेवढेही खडे मसाले असेल ते तुम्ही वापरू शकता आणि सोबत सोबत मी पाण्यातसुद्धा खडे मसाले घालून घेणार आहे. तर मी यात घातलेले आहे तेजपान घेतले आहे, सोबत कलमी, मोठी विलायची, ल छोटी विलायची आणि लवंग घेतलेली आहे, ते पण घालून घेणार तेलात. मग नंतर एक मीडियम साईजचा कांदा चिरून तो पण घालून घेते, त्याला पण छान करून घ्यायचा आहे. सोबत सोबत जे मी आत्ता खडे मसाले घातले आहेत तेच खडे मसाले मी त्या पाण्यात गरम झाले की घालून घेणार. बघा, यासोबत इकडे मी सोप घातलेली आहे दोन चमचे, कारण की सोपमुळे biryani ला टेस्ट खूप छान येते. कांदा पण चॉप केलेला घातला आहे, त्याला होऊ देते. सोबत अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे, त्याला पण छान तेलात होऊ द्यायचं, म्हणजे तो कच्चा फ्लेवर निघून जातो. बघा इथे आता अद्रक लसणाची पेस्ट पण छान तेलात झालेली आहे. यात मी रफली चॉप केलेले तीन चार टमाटर घातलेले आहेत, ते पण फिफ्टी पर्सेंट शिजून घ्यायचे. त्याचसोबत इकडे पाण्यातसुद्धा मी अद्र जे खडे मसाले ते घालते आहे आणि कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा कापून घालते पाण्यात आणि भाजीतसुद्धा घालणार. बघा आता पाणी उकळायला लागलं आहे, त्यात मी तांदूळ घालून घेणार. जे तांदूळ मी धुवून वीस मिनटं भिजत ठेवले होते ते घालून घेते आहे. इकडे मी chicken घातलेलं आहे, chicken मिक्स करून झाकून ठेवलेला आहे. तांदूळ मधात फिरवला आहे, तांदूळ पण ए एटी पर्सेंट शिजलेला आहे. आता मी chicken च्या भाजीत एक वाटी दही घालून झाकून ठेवलेलं आहे. इकडे आपला भात एटी पर्सेंट शिजलेला आहे, त्यातलं मी पाणी काढून तसाच झाकून ठेवून देणार. बघा व्यवस्थित उचलायचं, कारण की चटका लागायला नको. अगदी या दोन भांड्यातच आपले chicken biryani बनणार. आता झाकण काढलेलं आहे, chicken च्या भाजीला पाणी सुटलं आहे. जर पाणी नाही सुटलं तर अर्धा एक ग्लास पाणी घालून ग्रेव्ही थोडीशी होऊ द्यायची. आता मी यात biryani मसाला घालते. हा biryani मसाला मी घरी बनवलेला आहे. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर आता हे मिक्स करते आहे. आपला जो एटी पर्सेंट भात शिजला होता तो मी यात वरतून घालून घेणार व्यवस्थित. त्याची मी दोन लेअर घालणार आहे. त्याचसोबत आदल्या दिवशी मी चार पाच त कांदे कापून सुकत ठेवले होते, त्याला मी तळून घेतलेले होते. तर तळलेले कांदे मी घेतलेले आहे. आता याच्यात मी भात घालून घेणार. एटी पर्सेंट जो शिजलेला आहे त्याची एक लेअर लावणार आहे. बघा अशा प्रकारे लावून घ्यायची. मोकळा मोकळा छान भात झालेला आहे. आणि खालती आपण chicken च्या भाजीला जो ग्रेव्ही ठेवलेली आहे त्यामुळे आपल्याला biryani ही कोरडी कोरडी लागणार नाही, अगदी छान व्यवस्थित चवीला लागणार. तर आता मी एक लेअर घातलेली आहे, तळलेला कांदा घातलेला आहे छान. त्याचसोबत कां कांदा घातल्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना असा चिरून घेतलेला आहे मी, तो पण घाला. पुदिना आणि तळलेल्या कांद्यामुळे biryani ला चव अफलातून अशी येते. आता वरतून परत मी एक लेअर भांद्या भाताची लावून घेतली. त्यात मी कलरचं पाणी घालते आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कलरचं पाणी नसेल घालायचं तर स्किप करू शकता, पण biryani त थोडे कलरफुल तांदूळ भात दिसले की छान वाटते. आता मी कलर घालून घेतलेला आहे. त्यात वरतून परत तळलेला कांदा आणि पुदिना कोथिंबीर घालून घेणार आणि थोडा थोडा biryani मसाला स्प्रिंकल करून घेणार आणि याला दम यायसाठी पाच दहा मिनटं ठेवणार. पण दम आणण्यासाठी एक वेगळी प्रोसिजर असते, ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर आता हे सर्व झालेलं आहे. आता हे भांडं आपल्याला उचलून घ्यायचं पहिले. बघा आता हे सगळं रेडी झालं. आता biryani चं हे भांडं उचलून घ्यायचं, व्यवस्थित कापडाने उचलून घ्यायचं. आता ज्या गॅसवर आपल्याला biryani ठेवायची त्यावर आधी एक जाड याचा जाडसर तवा ठेवायचा, त्यावर हे biryani चं भांडं ठेवायचं आणि याला झाकून द्यायचं. झाकण असं पाहिजे की अगदी फिट्ट बसेल असं. आणि मंद आचेवर दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित याला दम येऊ द्यायचा, म्हणजे आपली biryani एकदम जबरदस्त अशी शिजते आणि चवीला एक जबरदस्त टेस्ट येतो. तर बघा दहा पंधरा मिनटावर मी ओपन केलं आहे, किती छान अशी चव आलेली आहे. भात पण अगदी मऊ झालेला आहे आणि आतून जे chicken चे पीसेस होते ते सुद्धा शिजलेले आहेत आणि सॉफ्ट आहेत, कडक कडक नाही आहेत, कारण की आपण ग्रेव्ही ठेवलेली होती म्हणून. तर याला आता मी सर्व करून घेते. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. त्याचबरोबर करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर करून बघा आणि मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.